नमस्कार, मी अंकिता चौधरी, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. राज्यातील विरोधी पक्षाच्या वतीनं एक नोव्हेंबर रोजी निवडणूक आयोगाच्या कार्यालयावर मोर्चा काढण्यात येणार असून या मोर्चा संदर्भात विभागवार बैठका सुरू आहेत. पाऊस असला तरी मोर्चा होणारच, अशी प्रतिक्रिया मनसे नेते SANDEEP DESHPANDE यांनी दिली आहे.
तर मोर्चाचं नियोजन आमचं गेले अनेक दिवसापासून चालू आहे. अं, परवा सोमवारी अं, शहरातले जे आमचे विभागाध्यक्ष आहेत त्यांची बैठक झाली, शाखाध्यक्षांपर्यंत बैठक झाली, त्यामध्ये सविस्तर मार्गदर्शन करण्यात आलं.
माझा ऑडिओ करतो माझं व्यवस्थित लावतो.
परवा वेस्टर्न सबबची बैठक झाली, काल ईस्टर्न सबबची बैठक झाली आणि आता शाखा शाखा वाईज बैठका आमच्या चालू आहेत. त्यामुळे मोर्चाच्या नियोजनाची तयारी तर जवळजवळ पूर्ण होत आहे.
ऑडिओच्या वांदे आले याच्यामध्ये.
निवडणूक अ, मतदार याद्यांवरून जे ठाकरेंच्या शिवसेनेनं प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आणि तुम्ही देखील वारंवार प्रश्नचिन्ह उपस्थित केलं के- करताय, त्याच्यावरून भाजपच्या वतीनं सांगितलं जाते की फ्लॉप शो आहे, त्याच्याकडे जनतेनं लक्ष देता कामा नये.
तर मला वाटतं एवढे पुरावे दिल्यानंतर अजून काय पाहिजे हा महत्वाचा प्रश्न आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, प्रश्न भारतीय जनता पक्षाला नाहीच आहे, प्रश्न निवडणूक आयोगाला आहे. उडता हुआ भाला कशाला अंगावर घेताय, मला हे अजून कळलेलं नाही. भाजपचं पाऊस असो काही असो, त्यांनी काही मोर्चावर परिणाम होत.
गुणरत्न सदावर्ते यांनी काल.
धन्यवाद.